विरोधकांनी दिलेल्या भूलथापांना आमचा आदिवासी मतदार बळी ठरला. त्याचा परिणाम कळवण तालुक्यातील महायुतीच्या मतदानावर व एकूणच टक्केवारीत दिसून आला. असे असले तरी ज्या गावातून मला भरभरून मतदान झाले व ज्या गावातून मतदान झाले नाही अशा प्रत्येक गावाचा व प्रत्येक ग्रामस्थांचा मी बांधील असून मला आमदार म्हणून हाक न मारता मला नितीन भाऊ याच नावाने आवाज द्या. मी जमिनीवर राहणारा माणूस आहे आणि रक्ताचा थेंब न थेंब मतदारसंघाच्या विकासासाठी वाहील, अशी ग्वाही कळवण सुरगाणा मतदारसंघाचे दुसऱ्यांदा आमदारपदी नियुक्त झालेले विद्यमान आमदार नितीन पवार यांनी दिली आहे. कळवण येथील आप्पाश्री लॉन्स येथे दिनांक 29 रोजी संपन्न झालेल्या भव्य दिव्य सत्कार सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. उपस्थित जनसमुदायास ऋणनिर्देश करताना नितीन पवार यांनी कळवण तालुक्यात आपलेपणा दाखवून अंतर्गत बंडाळी करणाऱ्या गावागावातील नेते मंडळींचा देखील खरपूस समाचार घेतला. उघड विरोध करणाऱ्या लोकप्रतिनिधींपेक्षा पाठीवर खंजीर खुपसणाऱ्या आदिवासी नेत्यांनीच खऱ्या अर्थाने घात केला असून आपले कोण आणि परके कोण याचा योग्य अंदाज या निवडणुकीमुळे आला असल्याची भावना आमदार नितीन पवार यांनी बोलून दाखवली. दरम्यान आदिवासी सेवक DM Gaikwad, Kalwan तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष राजेंद्र भामरे, पाळे खुर्द येथील माजी उपसरपंच कडू पाटील, अभोणा येथील सामाजिक कार्यकर्ते शिरीष शहा, पाळे खुर्दचे बांधकाम व्यावसायिक हेमंत पाटील, SKD शैक्षणिक संस्थेचे संस्थापक संजय देवरे, सुरगाणा तालुकाध्यक्ष राजू पवार, शेतकरी संघाचे देविदास पवार, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे माजी सदस्य अशोक पवार आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना सुरगाणा तालुक्याने आमदार नितीन पवार यांना मागील पंचवार्षिक निवडणुकीच्या तुलनेत अधिक मतदान केल्यामुळे उपस्थित मतदार बंधू भगिनी यांचे मनस्वी आभार व्यक्त करत आगामी काळात वाटचाल सर्वसमावेशक करण्यासाठी आमदार नितीन पवार यांच्यासोबतच नव्या विकास पर्वाचे स्वप्न बघू असे आवाहन उपस्थित जनसमुदायास केले आहे. यावेळी कळवण सुरगाणा मतदारसंघातील विविध सामाजिक शैक्षणिक संस्था, विविध कार्यकारी सोसायटी, ग्रामपंचायत पदाधिकारी व महायुती घटक पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्यातर्फे आमदार नितीन पवार तसेच माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांचा भव्यदिव्य सत्कार करण्यात आला.
ज्या काही गोष्टी करत होतो त्याच्यामुळे थोडं मनातली जी खतखत होती त्याला एखादं व्यासपीठ लागतं, ते व्यासपीठ आज मिळालंय, त्याच्यामुळे मी बोलतोय, नाही तर काही जण गैरसमज करून घेऊ नका. मी जमिनीवरचाच माणूस आहे आणि पहिल्यापासूनच जमिनीवरती राहणारा माणूस आहे. कारण की तुम्हाला माहिती असेल, इथं पोपट मामा असतील, आमचे भाऊसाहेब शिंदे वारले काही मंडळी मला जेव्हा पहिल्यांदा भेटायला आले ते म्हणे आमदार साहेब, आमदार साहेब म्हणे. मला आमदार साहेब म्हणायचं, मला नितीन भाऊच म्हणायचं. आणि आजही मी माझ्या जेव्हा नाव टाकलं होतं नितीन भाऊ म्हणूनच मला तुम्ही म्हणत, ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आमदार साहेब कधी म्हणू नका. आमदार म्हटलं की तो या टपाच्या वर जातो.
तुमच्यासाठी तो भाऊच आहे आणि राहणारच आहे कायमचा. मी माझ्या प्रत्येक रक्तातला थेंब थेंब माझ्या कळवण सुरगाणा विकासासाठी अर्पण करणार आहे यापुढे. युवकांसाठी बऱ्याच ठिकाणी सांगण्यात आलं की नोकऱ्या नाही, मग नोकऱ्या काय फक्त कळवण तालुक्यातच नाही का? सर्वीकडे नोकऱ्यांचे फार प्रॉब्लेम आहेत. आपण आता विलास नाना आहेत, आम्ही भेंडीला जागा बघत होतो, पण तिथं 100 एकर जागा मिळून नाही राहिली आम्हाला. 60 एकर जागा काही घेऊन उपयोग नाही. 100 एकर जागा असती तर त्यात रस्ते करता येतात आणि प्लॉट पाडता येतात. आमचे आता भविष्यात प्रयत्न राहील नाही MIDC करायची. युवकांसाठी काय केलं नाही म्हणतात. स्टायपेंड आपण चालू केलं सरकारने स्टायपेंड, पण ते आमच्या युवकांना कळतच नाही की 5, 8, 10 हजार स्टायपेंड मिळणार आहे. मुलं त्याच्याकडे का दुर्लक्ष करता मला हे कळत नाही. तरुण वर्गाने विशेष करून थोडं यापुढे पुढे येऊन मला तुम्ही आपला जाब विचारला पाहिजे. काय आहे?
मी एकच म्हणेल की नितीन भाऊंनी मोठ्या साहेबांचं 30-40 वर्षाचा राजकीय प्रवास बघितला, त्यांची कामाची पद्धत बघितलेली आहे. त्यामुळे त्यांनी लहानपणापासून किंवा शाळा कॉलेजला असेपासून कामाची एक हातोटी असेल, अधिकाऱ्याकडनं काम करून घेण्याची जी चिकाटी असेल, ती पद्धत त्यांनी त्या वयापासून आत्मसात केलेली आहे. त्यामुळे आपण आपल्या सर्व तालुकावासी कदाचित आपण नशीबवान आहोत असं म्हणायला हरकत नाही.
तरी आपल्या जनतेने काही का होईना विरोध केलेला आहे. अहो, ती आदिवासी जनता आहे. त्या गावात एका एका गावात एक एक कोटी दिले, 50 लाख दिले, पाड्याचे पाडे बरोबर राहिले. आपले 20-20, 10-10, 20-20 कोटी देऊन सुद्धा आपल्या लोकांनी गद्दारी केली. परंतु आपल्या लोकांचाही काही दोष नाही. ज्यांनी गद्दारी करण्यास भाग पाडले आहे त्यांचा दोष आहे. मी तर म्हणतो, अभी ये झाकी है, झेडपी अभी बाकी है. ज्यांनी जे पाप केलं त्यांना.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कॅमेरामॅन रुपेश गवळीसह प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.